मागचे लोक शांत बसा, सगळे माझ्या मागचे शांत बसा. तुमच्या सूचना कोणी ऐकत नाहीये. माझे जे समोर उभे पोलिसांनो आणि मीडिया सगळे शांत बसा. हा काही विषय प्रदर्शनाचा नाही, हा अत्यंत गंभीर विषय आहे. तरी मी माझा दौरा डिक्लेअर केला नाही, गुप्तपणे आले, मुद्दाहून रूट नाही सांगितला, रूट बदलून आले, कारण मला माहित होतं की गावोगावी लोकांना अत्यंत आसुसलेले आहे. माझ्यावर, मुंडे साहेबांवर प्रेम करणारे लोक ज्यांनी 4 तारखेला 2014ला चूल पेटवली नाही, तेव्हा मुंडे साहेब गेले आणि नंतर 2024ला चूल पेटवली नाही जेव्हा मी पराजित झाले. मला हे तुमच्या सगळ्या भावना माहिती आहेत. मी असं मुंडे साहेबांच्या हाताखाली तयार झाले आहे. मी खूप खंबीरपणे माझ्या भावना, माझ्या वेदना बाजूला ठेवून काम करण्याची माझी सवय झालेली आहे. मी अगदी माझ्या आईसमोर सुद्धा कधी भावनिक होत नाही, कधी आईसमोर सुद्धा मी रडत नाही, किंवा मी कधीच कार्यकर्त्यासमोर मी हतबल झाली, मी कंटाळली, मी कष्टी झाली असं दाखवत नाही. पण काल मला जेव्हा मी पहिल्यांदा आत्महत्याग्रस्त घरी गेले, त्या घरी गेल्यानंतर मला 10 वर्षांनी माझ्या बापाच्या मृत्यूनंतर पाहिलं असेल कदाचित लोकांनी, त्यानंतर आत्ता मला एवढं अगतिक होताना पाहिलं. मी आज इथे सचिन मुंडेला श्रद्धांजली, आदरांजली व्हायला आले. तर श्रद्धांजली आदरांजली वाहत असताना मी ऐकणाऱ्या सगळ्यांना एवढीच विनंती करते की ह्या श्रद्धांजली आदरांजली व्हायली म्हणजे हे असं काही करा या गोष्टीचं मी समर्थन करत नाही. माझे लेकरं आहेत तुम्ही सगळे, वय जरी लहान असेल मोठे असेल तर माझ्यासाठी तुम्ही माझा परिवार आहे आणि तुम्हाला काही होऊ नये म्हणून मी राजकारणात काम करते. मी महानुमानाच्या दरबारात बसली, मी शपथ सांगते, मला काही कमवायचंय मिळवायचंय म्हणून मी राजकारण केलं असतं ना तर कुठं पोचले असते मी आतापर्यंत. पण तसं नाही. मुंडे साहेबांनी सांगितलं होतं पातीचा कणा आपला कधीच गहाण ठेवायचा नाही. आपण गरीब असतो, आपल्याकडे कायला नसेल, पण स्वाभिमान कधी आपल्या बाजूला करायचा नाही. आणि त्यांचं ते स्वप्न त्यांनी जगले आणि तुम्हा सर्वांना कधीच त्यांनी स्वाभिमान गहाण न टाकता जगायची सवय लावली आणि ती सवय आज आपल्या सर्वांना आहे. मी राजकारणाचा माझा प्रवास तुम्ही पाहिलाय. राजकारणाच्या मी मुंडे साहेबांपासून राजकारण पाहिलं. मुंडे साहेबांवर आरोप झाले, मुंडे साहेबांवर खोटे आरोप झाले असतील, प्रचाराच्या वेळी खालच्या पातळीवर कधी बोलले असतील, पण तेव्हा सोशल मीडिया नव्हता. कधी पेपरमध्ये छापून आलं, तो पेपर गावात आला तर लोकांना बघायला मिळायचं, चर्चा गावात आल्या तर ऐकायला मिळायचं. पण आता माझं हे भेट सचिन मुंडेच्या परिवाराची जरी वैयक्तिक असली तरी वैयक्तिक राहूच शकत नाही. मी चेहरा झाकून बुरका घालून आले, तरी पण लोक आवाजावरून ओळखायला जातात. काल मी विमानात बसले तर माझ्या मागे बसणारा एक मुलगा म्हणतो, पंकजाताई पंकजाताई. मी वळून बघितलं तर म्हणला तुम्हीच आहेत ना, मी आवाज ओळखला. ही ओळख देशामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आपली आहे. पण भाग्य लिहिताना देवाने कठीणच लिहिलंय ना, नाही तर मला राजा महाराजाच्या पोटीत जन्माला घातलं असतं, मुंडे साहेबांनी राजा किंवा सतत सत्तेत राहणाऱ्या वर्गात जन्माला घातलं असतं. कष्ट करणाऱ्या वर्गात जन्माला का घातलंय? तिथेच देवाने आम्हाला सांगितलंय ना, बाबा तुमचं आयुष्य सदर नाही, तुमचं आयुष्य सारखं नाही. दिव्याच्या खाली बसून महामानवांनी अभ्यास केला, या देशाला घटना दिली, पण निवडणूक लढताना मात्र अडचण त्यांनाही आली आहे. तर माझी काय अवकात आहे रे? दुर्दैव आहे, राजकारण बदलत चाललेलं आहे. पराभव हा मोठ्या मनाने स्वीकारायला पाहिजे, तो मी स्वीकारला त्या क्षणाला. आणि मी म्हणलं मी आभार दौऱ्याला येणार आहे, पण मला आभार मानता येईना, कारण माझे हे लेकरं जीव द्यायलेत आणि त्यांच्यासाठी, माझ्यापेक्षा लहान वयाच्या पोरांच्यासाठी, लहान लहान तहाने लेकरं हे पदरात घेणाऱ्या आबाईच्या त्या त्याच्या बायकोच्या डोक्यावरून पाठीवरून हात फिरवण्यासाठी मला यावं लागलं. मी कसं आभार मानू, कशाचे आभार मानू? म्हणून मी आज आले. सचिननी ते वाक्य बोलला, त्या व्हिडिओ मी पाहिला, ताई नाही तर ताई पडल्या तर सचिन सचा नाही. असं करू नका, असं करू नका. मी तुमच्यासाठी माझ्या आयुष्यातला प्रत्येक श्वास देणार आहे, तर तुम्हालाही मला तुमचा श्वास द्यावा लागेल. तुमचा जीव देऊन नाही भागणार. लढाई कठीण आहे कारण स्वाभिमानाची आहे, चापलुसीची लढाई नाही. आणि पराभव आणि आपण संपत असतो तर हे असं घडलं असतं का? हे नाही व्हायला पाहिजे. आपण सगळ्या पोरांना, त्यांच्या घरच्यांना माझी विनंती आहे की लेकरांना थोडं लक्ष द्या. आणि तुम्ही आता वचनच द्या मला, इथून पुढे अशी घटना होणार नाही म्हणजे नाही. आणि झाली तर मग मी घरी बसेल. चालणार आहे का तुम्हाला? घरी बसू का मी? सोडून देऊ का राजकारण? पडले म्हणजे संपले का? अहो किती मतं पडलेत मला या देशामध्ये? पहिल्या 5 मध्ये मतं पडलेत मला, 3 मध्येच असतील. 6,77,000 मत आहेत ना मला, 3,000 मतं कमी पडले, नाही तर निवडून आले असते. आता मी निवडून आले असते तर हिरो झाले असते. मी हिरो होईल असं कसं आवडेल कोणाला?
काही तसं नाही, भाजप अन्याय तुमच्यावर का प्रत्येक वेळेस करते, आम्हाला हे म्हणायचंय.
आता मी उत्तर काय देऊ? बरोबर आहे, बोलू द्या त्यांना. त्यांच्या आक्रोशाचा हे जे आता चाललंय ना, हे ह्याच्यामुळे चाललंय की ताई पडल्या होत्या 2019ला, 5 वर्ष ताईंनी आणि आम्ही ताईंबरोबर वनवास भोगला. आता ताई पडल्या तर आता पुढं ताईचं काहीच होणार नाही, काही भावना झाली लोकांच्या.
हा, प्रत्येक लोकांच्या मनामध्ये तेच बसलं ना आता.
पण ती भावना माझ्यासाठी आयुध नाहीये स्वतःला काही बनवण्यासाठी. खूप लोक आहेत या देशात, जगात, त्यांनी पक्ष काढले, परिवाराचे पक्ष काढले, समाजाचे पक्ष काढले, स्वतःच्या स्वतःच्या परिवाराला पदं घेतले, पक्षाला संघटनेला काही फार शक्ती नाही म्हणून दिली. असे खूप पक्ष आहेत ना जगात, आहेत की नाही? पण मलाच द्या, मलाच काहीतरी द्या, ह्याच्यासाठी माझी लढाई नव्हती.
लोकसभेची माझी तिकीट डिक्लेअर झाल्यावर मी कळलं की मी लोकसभा लढणार आहे. मी लोकसभा लढायला पक्षाने डिक्लेअर केलं, मोदीजी प्रधानमंत्री होतील, एक देशाचं चांगलं होईल या भावनेने ती लोकसभेत मी उतरली. राजकीय आणि सामाजिक परिस्थितीची जाणीव असताना बैल जरी गळ्यामध्ये जोकड घालतो, मी तर नरड्यामध्ये बांधून घेऊन मी ती खेचली निवडणूक. अरे तुम्ही कशाला घाबरता, रडता, आत्महत्या करता? या राज्यामध्ये आज 12-13 लाख मतं ते आपल्या इशाऱ्यावर पडले आणि पुढच्या वेळी 25-30 लाख पडतील. घरी बसायचं असेल ना, सगळं सोडायचं असेल तरी विधानसभा झाल्याशिवाय काही करायचं नाही. आता हे पूर्ण करायचं आपल्याला सगळ्यांना, विधानसभेमध्ये हे आपल्याला पूर्ण करायचं. पहिल्या वेळी 5 वर्ष वाट बघावी लागली, आता 2च महिन्याचा काळ आहे. मला काही मिळावं ह्याच्यासाठी हे नाही आहे. मला मिळाल्यावर लाखो लोकांना वाटते आम्हाला मिळालं. कोथरूडमध्ये 2 ब्राह्मण पत्रकार शतपावल्या मारत होते, पत्रकार नाही लेक्चरर. तिथं माझी गाडी थांबली तर ते म्हणले ताई आम्हाला तुम्हाला काही मिळालं नाही, आम्हाला वाईट वाटलं. म्हणजे असं नाही की काही फक्त माझ्या समाजाला वाटायले, असं नाहीये. आज माझ्या बरोबर आले सगळेच आलेत ना. हो, दिलीपराव आले, संधानी साहेब आले, अशोकराव आले, सगळेच लोक आले. या परिस्थिती जी निर्माण झाली, माणसाला लहान वाटायला, न्यूनगंड आला की आम्ही जगात काहीच बदलू शकत नाही, आमची संख्या कमी, हे पाहत कधी झालं नाही इतिहासात. गुणांवर राजकारण गेलं होतं काही काळ, परत संख्येवर यायला की काय असं झालं. असं होऊ नये असं वाटतं. मी सचिनला श्रद्धांजली वाहते, ईश्वर त्याच्या आत्म्याला शांती देवो. मी हनुमानाला प्रार्थना केली, हनुमान संकट मोचक आहे, असं हातावर पर्वत घेऊन संजीवनी घेण्यासाठी लक्ष्मणाला शक्ती लागल्यावर हनुमान आले ना, तसं ये रे हनुमाना, माझ्या या लोकांना शक्ती लागली काय की ह्यांना वाचव. राम जर अस्वस्थ होतो लक्ष्मणाला शक्ती लागल्यावर, तर तुम्हाला काही झाल्यावर मला बरं वाटतं का रे? मला वाटतं माझ्यावर 307 दाखल करायला पाहिजे की मीच कारणीभूत आहे, या लोकांनी एवढं प्रेम केलं आणि मी पूर्णतः उतरले नाही, माझ्या लोकांना जीव द्यायले, मला अपराधी वाटतं. नका रे असं करू. येईल हनुमान येईल. अरे रामाचं अवतार कार्य संपलं. महाराज तुम्ही तर कीर्तन सांगता, मला एवढं कळत नाही, तरी हनुमानाला जगावं लागलंय आणि तुम्ही आधीच करायला का असं? आपण तर शूद्र माणसं आहेत, आपण काही ईश्वर नाही, पण ईश्वराच्या विचारांवर चालणारेच आहेत ना. आपण कशामुळे भागवत ऐकता, कशामुळे रामायण ऐकता, कशामुळे शिवलीलामृत वाचता? वचन द्या बरं मला. कोणी जीव देणार नाही, दुसऱ्याला जीव देणार नाही. वचन द्या मला.
सहन होत नाही लोकांना.
सहन होत नाही ना, तुमच्यापेक्षा सहनशक्ती मला जास्त ठेवावं लागते ना.
हा, होत नाही काही सहन.
मला मान्य आहे हे आजताचा निघला का नाहीये, हे गेल्या 5-6 वर्षाची वणवण आहे, मला कळतंय तुमचं.
थोडा वेळ द्या मला. माझी पण परिस्थिती फार वाईट आहे रे, कात्रीतल्या सुपारीसारखी आहे मी. माझ्यासाठी नाही माझी चिंता, तुमच्यासाठी. मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, त्यांच्या कुटुंबाला आधार द्या, सहकार्य द्या. मी देणारच आहे. त्याचे बोलणं आणि ते जाहीर करणं म्हणजे तुमचं आणि माझं नातं व्यवहाराचं होईल, मी ते म्हणणार नाही, कधीच नाही. माझ्या जिल्ह्यामध्ये मराठा तरुणांनी आत्महत्या केल्या आरक्षणासाठी, त्यांच्या घरात रात्री जाऊन माझ्या लोकांनी मदत पोचवली, पण मी कुठे एवढी गोळ छापून नाही आणली. आणि त्यांच्यावर व्हिडिओ कॉलनी त्यांच्या विधवा महिलेचा, त्यांच्या आईचं मी सांगतो. ह्या विचारात मी वाढलेली. कुठल्याही गोष्टीचं मी भांडवल नाही करू इच्छित. पण आता मी इथे बसले तर हे सगळे कॅमेरा लावून बसले तर हे सगळे ऐकणारे लोक सगळ्या राज्यात जाणारे हे, मला हे पर्याय नाही ना, मला हे सोडून काहीच करता येणार नाही ना. आता हे राजकारणात शक्यच नाही की कुठेतरी गपचूप मी जावं, मला सगळेच ओळखतात. मला वाटतं गपचूप यावं, तुमच्याशी मनमोकळ बोलावं, हितगुज करावं, पण तसं होईना नाही. एवढी पब्लिक घरात आहे, तेवढेच लोक बाहेर आहे, तेवढेच लोक रस्त्यावर आहे, तेवढेच लोक. खूप जीव लावला रे तुम्ही मला. मी खूप भाग्यवान आहे एवढा तुम्ही जीव लावला, पण मी किती दुर्भाग्यशाली आहे की असा माझ्यासाठी जीव द्यावा वाटला तुम्हाला आणि मला काहीच करता आलं नाही. हे लोक मरायले जणू हे भारतातच नाहीत असं व्हायले, कोणाला काही लक्षही नाही, काय चाललंय, कोणी संवेदना काय आहे का नाही, कारण हे भांडवल नाही ना दुसऱ्यांसाठी. माझ्यासाठी तुम्ही सगळ्यात मोठी संपत्ती आहात, तुमच्यासाठी आणि तुमच्यासारख्या वंचितांसाठी, एकट्या तुमच्यासाठी नाही. आज माझ्यासाठी उभा राहणारा माझा लाभार्थी नसलेला माणूस आहे, माझ्या रक्ताचा नसलेला, माझ्या समाजाचा नसलेला माणूस आहे, जो माझ्यासाठी उभा राहिला. मी सगळ्यांसाठी आहे. आणि जो माझ्यासाठी उभा नाही राहिला, ज्याची गरज आहे, मी त्याच्यासाठी सुद्धा आहे ना. मी तुमच्या सगळ्यांसाठी आहे. पण माझी शक्ती आज किती आहे, ती शक्ती वाढवण्यासाठी अपार कष्ट करे मी, असफल झाले. ते आता काय झालं काय नाही हा मुद्दा नाही. कुठे लाखा 2 लाखांनी पडले असते ते एवढंही वाईट वाटलं नसतं कदाचित, पण थोडं गणितातच पडले. ठीक आहे, जे झालं ते स्वीकारावं, आपलं दुःख बाजूला सारावं, आशीर्वाद द्या म्हणावं देवाला, ताईला आशीर्वाद द्या, आमचे अश्रू पुसण्यासाठी आशीर्वाद द्या, आमचे कष्ट दूर करण्यासाठी आशीर्वाद द्या, आमचा स्वाभिमान असाच आम्ही मरेपर्यंत टिकवून ठेवा यासाठी आशीर्वाद द्या. एवढंच मागा माझ्यासाठी. मी त्या हनुमानाला म्हणलं, घेऊन ये रे बाबा संजीवनी. मी तर त्या सचिनला जिवंत करू शकत नाही, पण त्याची जी भोळी आशा आहे ती आशा तरी पूर्ण करू दे, बाकीचे जीव तरी वाचू दे, बाकीच्या लोकांच्या मनात जीवात जीव तरी येऊ दे, काहीतरी आम्हाला मार्ग दाखव, अशी मी प्रार्थना केली. तुम्ही सगळे सुद्धा स्वतःच्या जीवाला जपा, स्वतःची काळजी घ्या. तुम्ही ठणठणीत तर मी ठणठणीत, तुम्ही हसलात तर मी हसेन, तुम्ही रडलात तर मी रडेन, तुम्ही रुसलात तर मी रुसू शकत नाही, मला तुमचा रुसवा काढायला यावं लागेल. पण मला एवढीच विनंती आहे, स्वतःला जपा, तुमच्याशिवाय माझं कोण नाही.
तुमच्याशिवाय उलट व्हावं तुम्हाला वाटतं ताईशिवाय आमचं कोण नाही, माझं तुमच्याशिवाय कोण आहे? कोणी आहे का माझं तुमच्याशिवाय? तुम्ही स्वतःला जपा, खंबीर राहा, लालच स्वार्थ सगळं बाजूला ठेवा. असे आहेत मुठभर लोक जे पदाला चिकटलेले असतात, मुठभर लोक बाजूला जाऊ द्या. लालच नसणं, स्वार्थ नसणं, हे नसणारे लोकच आहेत हे सगळे. सचिन सारखे तुम्ही सगळे लालच स्वार्थ बाजूला ठेवून 2 महिने 3 महिने 90 दिवस राहिलेत ना विधानसभेत, जीव लाव 90 दिवस आणि फक्त इशाराच मला, इशाऱ्याकडे लक्ष द्यावा, एवढंच माझं तुम्हाला म्हणणं आहे.
काही आम्हाला
आपण ह्या सगळ्या गोष्टी भरून काढू. मी तुम्हाला विश्वास द्यावा का नाही मला हेच कळणार आहे, ईश्वर हे साथ देणार, पण मला वाटतं विश्वासच ठेवा, मनामध्ये विश्वासच ठेवा.
साहेबांनंतर तुम्हीच माऊली आहात समाजाची.
मला असंच वाटायला ना, ते माझी लेकरं येत नाही असं म्हणलं तर एखादा कुचकट म्हणतो, हा एवढी pankaja munde वय काय आणि ते लेकरं म्हणायची. तुम्हाला खोटं वाटते, त्यांना वाटते पोटात दुखतंय, त्यांना लेकरं म्हणता येत नाही. तुम्हाला वाटतंय का मी तुम्हाला लेकरं म्हणले तर काही चुकतंय माझं?
नाही नाही नाही, काय नाही.
मी माया नाही का तुम्हाला लावायला?
हा आहे हो.
मी स्वार्थी आहे का?
नाही.
अरे बाप मेला तरी रडू दिल नाही मला तुम्ही, तुमचीच काळजी करत बसले मी, आताही तुमचीच काळजी.
काही आम्हाला
थोडं संयमाने घ्या, सबुरीने घ्या, विश्वास देवावर ठेवा आणि देवाला सांगा आमच्या ताईला चांगलं डोकं द्या, ताईला शक्ती द्या आणि आम्हालाही चांगलं डोकं द्या. जीव देऊ नका रे मा, श्रम द्या, वेळ द्या, कष्ट द्या, जीव देऊ नका. ठीक आहे. मी
काही आम्हाला नदीहून पाणी आणावं लागतं. अशोका काकांना तो बोर मारला, 12 घंटे बोर चालू आहे आम्हाला. असं कसलं जेव्हा हनुमान मंदिर समोर बोर मारला आहे त्या ताईनं, हो का इथं कसलाच बोर बंद पडत नाही, उन्हाळा येऊ पावसाळा येऊ असं
अयोध्या ताई आहेत.
चांगल्या हनुमानाचा
आणि त्या ताईनं बोर मारला.
ताई आहेत, काका आहेत,
आशीर्वाद आहे.
हा.
छान काम केले तिने.
हे प्रसंग इतका खंबीर राहण्याचा आहे. सगळेजण खंबीर राहा आणि सगळेजण आशीर्वाद द्या, त्या परिवाराला साथ द्या. सचिनच्या आत्म्याला शांती मिळो असंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.